नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल खंदारे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत कटोरी ब्लाऊज कटिंग करणे, 34 इंच छातीचं कटोरी ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करणे, कट करून लगेच शिवणे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या असेच नवीन नवीन व्हिडिओ पहा. जो व्हिडिओ हवा आहे ते कमेंटमध्ये सांगा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. मी अस्तर घेतलेला आहे, आपले हे माप आहे आणि तर तुम्ही हे पाहू शकता फॅब्रिकचा कपडासुद्धा मी साईडला ठेवलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अस्तरचा कपडा आपल्या साईडला घ्यायचा आहे डबल फोल्ड करून आणि फोल्ड केलेला साईड आपल्या साईडला ठेवायचा आहे. तर खालच्या साईडला सरळ रेष ओढून घ्यायची आहे एक, जेणेकरून कपडा तिरका असेल तर तो मापात प्रॉब्लेम येणार नाही. तर चला मग आपण हाईट टाकूया. आपली पूर्ण उंची आहे 14 इंच. तर 14 इंच म्हणजेच कशी, तर 13मध्ये 1.5 प्लस करून आपण 14 इंच उंची घेतलेली आहे. तर आपला पुढचा गळा आहे 2.5 इंच, आपलं शोल्डर आहे 5.75 इंच, 5.75 टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पाहू शकता तुम्ही वेगळ्या चॉकने केलेलं आहे. तर आपला मुंडा आहे 5.75 इंच, आपलं छातीचं माप आहे 8.5 इंच. तर तुम्ही पाहू शकता, आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस. तर हे पहा, आता आपल्याला मुंडा खोलीचा आकार घ्यायचा आहे. तर पुढच्या साईडचा मुंडा आहे कटोरी कटिंग, तर आपल्याला हाफ इंच आतल्या साईडला घेऊन गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही पहा, तर हे पहा मी पुढच्या साईडचा गळा टाकलेला आहे 6.5 इंच आणि त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. शोल्डर थोडंसं उतरून घ्यायचं आहे, आपला डिपने का नाही त्याच्यासाठी. तर तुम्ही हे पाहू शकता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे हुकच्या साईडला 3.5 इंच. तर आता आपल्याला कंबरचं माप टाकायचं आहे. आधी कंबर आपली 29 आहे, 29ला चौथा करायचा आहे. 29चा चौथा म्हणजेच आपला 7.25, 7.5ला कमी 1.5 इंच प्लस करायचं आहे शिलाई मार्जिन आणि आपल्याला लाईन खेचून घ्यायची आहे. तर आपली पलीकडल्या साईडला म्हणजे फिटिंगच्या साईडला 3 इंच क्रॉसपट्टी येणार आहे आणि अलीकडल्या साईडला 3.5 इंच, आपली कटोरी आहे 5.5 इंच. वरच्या साईडला आपल्याला 2.5 इंच घेऊन मुंडा खोलीतून 2.5 इंच घेऊन आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कटोरी एकदम व्यवस्थित आणि गोल राऊंडमध्ये आलेली आहे. तर आता आपलं हे माप टाकून झालेलं आहे. तर आपल्याला आता याची कटिंग करून घ्यायची आहे. आपण शिल्लक ठेवलेलं मार्जिन कट करून आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे.
तर हे पहा, मी पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. अशा प्रकारेच आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. आपण उतरवलेला गळासुद्धा थोडासा किंचित कट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कटोरी आहे. तर आता आपल्याला ही वाढवायची आहे दुसऱ्या कपड्यावर अस्तरच्या. तुम्ही नीट ठेवून घ्या, जिथं कम्फर्टेबल कटोरी वाढवता येईल तशा कपड्यावरच ठेवायची आहे. तर आपलं अस्तर आहे, आपण कटोरी उतरवून घेतलेली आहे, म्हणजे जे आपली माप पुढच्या मापात निघली होती तीच ती आता आपल्याला सेंटर काढायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सेंटरला खून करून वरची कटोरी साईडला ठेवून घ्यायची आहे. तर त्या खुणावरून खालच्या साईडला 1.5 इंच प्लस करायचं आहे आणि अलीकडल्या साईडला सुद्धा 1.5 इंच, पलीकडून सुद्धा 1.5 इंच प्लस करायचं आहे, जे आपलं टक्सला लागणार आहे. तर आता आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. हे पहा, तर कटोरी तयार आहे. आपण वरच्या साईडला 1.5 इंच घेतलेला आहे आणि खालच्या साईडला 1.5 इंच, साईडने 1.5 इंचचा टक्स जॉईन करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला पूर्ण टक्स असा येणार आहे. तर आपल्याला हाफ इंच खालच्या साईडला घेऊन, खालच्या साईडला हाफ इंच घेऊन आपल्याला नंतर हाफ इंचाच्या आतून लाईन खेचून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे कटोरीची कटिंग केली तर कटोरी खूपच छान बसते आणि फिनिशिंग पण खूप छान येते. आणखीन एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर आता आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे, म्हणजेच आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्याला बाहीची रुंदी टाकण्यासाठी मुंडा मोजून घ्यायचा आहे. आपल्या पुढच्या शोल्डर पट्टीचा मुंडा आपला आहे 7.5 इंच मोजून घेतलेला आहे. तिरका तर आपल्याला 7.5 इंचच घ्यायचा आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच आणि आपल्याला मुंडाची रुंदी टाकायची आहे 7.5 प्लस 1.5 इंच आणि जोडून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आपण बंद बाजू आपल्या साईडला घेतलेली आहे. 4.5 प्लस 1 5.5 बाहीची लांबी घेतलेली आहे. बाहीची रुंदी आहे 7.5 प्लस 1, खालच्या साईडला 3 इंच घेतलेला आहे आणि बंद बाजूकडून 3 इंच घेऊन आपल्याला मुंड्याचा आकार म्हणजे बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली बाही लांबी आहे 5 इंच, सॉरी दंडघेर आहे 5 इंच. 5 इंचामध्ये 1.5 प्लस आपल्याला करून सिलाई मार्जिन करून ॲड करायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण खालच्या साईडला आधी चारही भाग कट करून नंतर 2 भाग कट करून घ्यायचे आहे. तर आपले स्लीव्ज आणि अस्तर कटिंग आपलं तयार आहे. तर आता आपल्याला फॅब्रिक कटिंग करायचं आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस सॉफ्ट सिल्क आहे, खूप जपून कटिंग करायचं आहे कारण का जिकडे तिकडे पांगत आहे. तर मी पाठीमागचा भाग कटिंग करून घेते या पहिल्या वेळेस, मी पाहू शकता.
तर मी हे पूर्ण अस्तर कट करून घेते, तुम्ही पहा. तर चला मग मी पूर्ण अस्तर टाकून फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे, व्यवस्थित ठेवून कटिंग करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला स्टिचिंग चालू करायचे आहे. तर कटोरीवर अस्तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आधी तुम्ही कपडा पहा कसा आहे ते, कपडा सव्वासा उलटा असू शकतो, तर आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे. तसंच कपडा उलटा आणि कटोरी त्याच्यावर ठेवून आपल्याला जोडून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हाफ इंच जोडायचं नाही, आपण हाफ इंचाला कमी जोडून घ्यायचं आहे. जसं मी टिप मारलेलं आहे, एकदम काठाने टिप मारायची आहे, जेणेकरून फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवल्यानंतर आपण कपडा जोडून घेतलेली टिप दिसून येणार नाही, त्याच्यामुळे ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तर आपल्याला हे अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, आम्ही दुसरी पण कटोरी जोडून घेते आणि कपडा कट करून घेतलेला आहे, कटोरी जोडून कटिंग करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला शोल्डर पट्टी जोडायची आहे. तर हे पहा, आपण अशाच प्रकारे शोल्डर पट्टी जोडली, एक जोडून पूर्ण दोन्ही पण पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. चला तर मग जोडून घेऊया, तुम्ही पहा. तर हे पहा, मी जोडून साईडचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कटोरीचा टक्स मारायचा आहे, जो आपण पहिल्या वेळेसच तयार करून ठेवला होता. फक्त आता आपल्याला टक्स जोडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर खूप छान अशी फिनिशिंग येते असा टक्स जोडून घेतल्यावर. हे पहा, कटोरीचा किती छान आणि सुंदर लुक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला दुसरी कटोरी पण तसेच टक्स मारून तयार करून घ्यायची आहे.
हे पाहू शकता तुम्ही दोन्ही पण कटोरी किती सुंदर तयार आहेत आणि सॉफ्ट सिल्क कपडा आहे त्याच्यामुळे टाईट दिसत नाही, फक्त एवढंच. तर आपल्याला हे शोल्डर आता जोडून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, जोडून घेण्यासाठी कटोरी जोडून घेण्याच्या अगोदर आपल्याला चेक करायचं आहे. पहिल्या वेळेस जोडायच्या अगोदर कपडा कुठला शिल्लक कमी जास्त होतो की नाही, जर थोडासा जास्त असेल तर कटिंग करून घ्या आणि नंतर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. कारण का जोडून घेतल्यानंतर जर एखादा कपडा जास्त होत असेल तर आपल्याला नंतर खोलावे लागते, त्याच्यासाठी पहिलंच जोडून घ्यायचं आणि दोन्ही हाताने कपडा हळूवार सरकवत आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित कपडा जॉईंट झालेला आहे आणि आपला कुठला कपडा शिल्लक पण राहिलेला नाही, कटोरीला पण खूप छान लुक आलेला आहे. आणि अशा प्रकारे ब्लाऊज शिवला तर खूपच छान ब्लाऊज बसणार आहे. तर तुम्ही हे पाहू शकता किती खूप ब्लाऊज तयार आहे. तर आपल्याला दुसरं पण तसं जोडून घ्यायचं आहे. मी जोडून घेतलेलं आहे, तुम्ही पण जोडून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे थोडासा शिल्लक कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरी दापटीप मारून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा शिलाई असते तशीच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई टाकून घ्यायची आहे. आता मी दुसऱ्या दोन्ही कटोरीला पण एक्स्ट्रा शिलाई टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कटोरीचा लुक आहे तसाच आहे आणि खूप छान आलेला आहे. तर आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर चला मग आपण क्रॉसपट्टी तयार करून घेऊया. आपण क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे. तर आपल्याला क्रॉसपट्टी कटोरीला जोडून घ्यायची आहे पुढच्या भागाला. तर तुम्ही पाहू शकता क्रॉस भाग आपल्याला धरून हातात व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे आणि आपण माप टाकलं होतं तशा प्रकारे एकदम व्यवस्थित पूर्ण आलेला आहे. कारण क्रॉसपट्टीसुद्धा उरली नाही आणि कटोरीचा भागसुद्धा उरलेला नाही, दोन्ही एकदम तंतोतंत आलेला आहे. तर आपल्याला दुसरी पण कटोरी जोडून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि आपल्याला क्रॉसपट्टीला दाब द्यायचा असतो, तर आपल्याला क्रॉसपट्टीला दाबटीप मारून घ्यायची आहे, जे करून ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग येणार आहे आणि ब्लाऊज शिवल्यावर खूप छान असा दिसणार आहे.
तर ब्लाऊजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहता तर तुम्ही पाहू शकता आपण क्रॉसपट्टी जोडून घेतल्यानंतर सुद्धा कटोरीचा लुक किती छान आलेला आहे. तर आता आपल्याला हुक लुकासाठी अस्तरचा कपडा पाहिजे आहे, त्याच्यासाठी मी गळा ड्रॉ करून घेत आहे. आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे आणि गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हुक लुक पट्टीसाठी अस्तर भेटेल. तर तुम्ही पाहू शकता मी गळा पानगळा तयार केलेला आहे नॉर्मली आणि गळ्याचा पण खूप छान असा लुक झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कपडा कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला हुक लुक पट्ट्यात लावून दोन्ही पण पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी हुकाची पट्टी लावलेली आहे आणि अशा प्रकारे हुकाची पट्टी लावली तर खूप छान अशी फिनिशिंग येते ब्लाऊजला आणि ब्लाऊज फाटेपर्यंत हुक लुकाच्या पट्ट्या निघत नाहीत. तर चला मग आपण पट्ट्या लावून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण हुक लुकाच्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. दोन्ही पण पट्ट्या व्यवस्थित ठेवून आपल्याला पाहायचं आहे कुठली पट्टी कमी जास्त आहे का. तर एक पट्टी जास्त असेल तर थोडंसं कटिंग करायचं आहे आपल्याला आणि मग व्यवस्थित ठेवून आपल्याला पुढच्या साईडला पट्टी लावायची आहे, म्हणजे पुढच्या गळ्याला पट्टी लावायची आहे. तर तुम्ही पाहू शकता पट्टी लावायची ही खूप सोपी आणि खूप सुंदर पद्धत आहे. तर अशा प्रकारे कुणीही पट्टी गळ्याला लावू शकतं. तर हे गळा ठेवून आपल्याला मापावर कटिंग करून घ्यायचं आहे आणि ती तयार झालेली पट्टी आपल्याला गळ्यावर ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, उलटी पट्टी जोडायची नाहीये, सरळ भागाकडून पट्टी ठेवून आपल्याला जोडून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे मी दुसरी पण पट्टी जोडून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे तंत पट्टी कशी जोडायची आणि त्या पट्टी जोडल्यानंतर तिची फिनिशिंग कशी येते, तर मी ते सुद्धा पाहिलेलं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पहा. तर चला मग दुसरं पट्टी जोडलेली आहे ती तयार करून घेऊ आपण. तर तुम्ही पाहू शकता आपली पण पट्टी जोडून झालेली आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही पण गळ्याला पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. तर ह्याला गोटची गरज लागत नाही, म्हणजेच पायपिंगची. तर अशा खूप पद्धत ह्याला कॅनव्हास लागत नाही. ही खूप सुंदर पद्धत आहे आणि नवीन पद्धत आहे. तुम्ही एक वेळेस नक्कीच ट्राय करा. तर तुम्ही हे पाहू शकता आपल्या पट्टीला किती खूप छान फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला लूकपट्टी तयार करून घ्यायची आहे. जे मी खडूने खून केलेली होती त्याच्यावर मी हुकाचे घरं तयार करून घेत आहे. आपल्याला हुकाचे घरं तयार करताना शिलाई 1.5 पॉईंटवरच ठेवायची आहे, जास्त नाही, कारण का हुकाचे घरं करताना आपल्याला शिलाई कमी घ्यावं लागते आणि ती शिलाई कमी झाल्यानंतर आपली पट्टी उकलत नाही ब्लाऊज फाटेपर्यंत. तर अशा प्रकारे आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप छान येते. तर हे पहा आपल्याला हुकाचे घरं करून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पुढचा गळा पण एकदम व्यवस्थित गोल आलेला आहे, कटोरी पण व्यवस्थित एकदम आलेली आहे. ब्लाऊज घातले तर खूपच छान असा लुक येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढचा गळा किती गोल आणि किती सुंदर आलेला आहे. तर कुणाचा गळा गोल कट केला तरी येत नाही. तर व्हिडिओ झालेला आहे, चला बाय.